पण तुमच्यासारखे नेते ज्या वेळेला वेळात वेळ काढून Panchgani आणि Mahabaleshwar च्या दिशेने येतात त्यावेळेला त्यातल्या सगळ्यांनाच काही असं वाटत नाही की आपण शेती करावी. तर अनेकांचे इथे बंगले आहेत, अनेकांचे विलाज आहेत, पण मग तुम्हाला जेव्हा शेती करावी किंवा शेतीत रमावं असं वाटतं तर त्याच्या मागची प्रेरणा काय आहे?
प्रेरणा काय? प्रेरणा सगळे शेतकरी, जेव्हा मी गावी येतो तेव्हा बाकी सगळं मुंबईला माझे सगळं सोडून येतो आणि मी शेतकरी म्हणून त्या ठिकाणी माझे शेतकरी बांधव भेटतात, भगिनी भेटतात, शेतकरी सगळे शेती कर. मी आता बांबूची लागवड करायला सुरुवात केली आहे. क्लस्टर, बांबूचं क्लस्टर साडेसहा हजार हेक्टर शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत. आपला जिल्हाधिकारी अगे इनिशिएटिव्ह घेत आहेत, आमचे अधिकारी इनिशिएटिव्ह घेत आहेत, सी ओ घेत आहेत आणि पाशा पटेल त्यातला मी त्यांच्या मागे लावले. बांबूचं क्लस्टर, बांबू देखील फायद्याचं आहे. आज बांबूपासून इथेनॉल बनणार, बांबू हा ऑक्सिजन जास्ती देतो, बांबू कार्बन डायऑक्साईड जास्ती शो शोषतो, बांबूचं फर्निचर, बांबूचे बाय प्रॉडक्ट किती लोकांना जे माहीत नव्हतं ते आता आपण त्यांना हे करतोय. आणि माझं इच्छा एवढीच आहे की आमच्या सगळ्या भागामधली लोकं जी मुंबईला कामानिमित्त जातात, नोकरीनिमित्त जातात, ती पुन्हा इकडे आली पाहिजे आणि आपल्या भागात काम त्यांनी केलं पाहिजे, त्यांना पैसे मिळाले पाहिजेत. आणि अशा प्रकारचे Strawberry असेल, इतर काही पिकं आहेत, नगदी पिकं आहेत, या माध्यमातून शेतीच्या माध्यमातून पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं, मोठ्या प्रमाणावर पर्यटनाला इकडे चालना आहे. वासोटा किल्ला इकडे महा Mahabaleshwar ला कितीतरी आपल्याला बघण्यासारखी Panchgani, हे सगळं पर्यटन क्षेत्र आहे. याला आम्ही मोठ्या प्रमाणावर डेव्हलप करतोय. आणि डेव्हलप तुमचं काय ब्रेड बटर काय न्यारी काय म्हणतो त्याला, ब्रेड अँड बटर न्यारी निवासस्थान, ते आहे का नाही चालू? चालू आहे, ते चालू आहे. अशा माध्यमातून आम्ही आणखी डेव्हलप करतोय शेतकऱ्यांना. तर इथे Strawberry हे पीक जे आहे हे Strawberry सगळ्यांना बघितल्यावर वाटतंच खायला पाहिजे.
इथे जे आलेले शेतकरी आहेत त्यांनी हं. नाही महा मला तुम्हाला तेच विचारायचं, तुम्हाला स्ट्रॉबेरीचा रंग आवडतो की चव आवडते?
आणि त्यामुळे नाही नाही रंग काय खायला सगळंच आवडतं, भेटूया बघण्या बघून काय खायला पाहिजे की नाही. आणि Strawberry विथ क्रीम सगळ्यात भारी असते. क्रीम आणि Strawberry काय एक नंबर.